सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray गटाकडून जनसंवाद सभेला सुरुवात झाली आहे. याच अनुषंगानं भडगाव येथे ही आदित्य ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये सभा संपन्न झाली. यावेळी मोठ्या संख्येनं शिवसैनिक हे या सभेसाठी उपस्थित होते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जनसंवाद सभा ही पाचोरा भडगाव मतदारसंघाच्या वतीने शिवसेना नेत्या वैशाली नरसिंगराव सूर्यवंशी यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यावेळी युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांनी पाचोरा भडगाव मतदारसंघातील जनतेशी संवाद साधलाय. यावेळी माजी मंत्री आदित्य ठाकरे यांनी आपल्या भाषणात मुख्यमंत्री दिल्लीपुढे लोटांगण घालताय, राज्यात अवकाळी पाऊस पडला त्यामुळे शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे दिले जात नाहीये, नुकसान भरपाई मिळाली नाहीये, महिलांचा देखील आदर होत नाहीये, पेट्रोल डिझेल गॅस किमती मोठ्या संख्येनं वाढल्या, लोकशाही ही संपुष्टात येते, शून्य जर आपण यांना मोठे केले आणि याच गद्दारांनी शिवसेना फोडली, अंगणवाडी सेविका यांच्यासाठी काय केले अशा अनेक मुद्द्यांवर भडगाव येथे सभेत जनतेशी आदित्य ठाकरे यांनी संवाद साधला.
खोके सरकारचे दिल्ली दिसलं की घालतात लोटांगण, दिल्ली दिसलं की घालतात लोटांगण. ना शेतकऱ्यांसाठी असते बोलत आहेत, ना तरुणांसाठी काही बोलू शकत आहेत, ना महिलांसाठी काही बोलू शकत आहेत, ना गरिबांसाठी काही बोलू शकत आहेत. पण सर्व जी काही मेहरबानी या गद्दारांवर केलेली आहे ही खोके सरकारची मेहरबानी ही केंद्राने या गद्दारांवर केलेली आहे.
ठिकाणपेक्षा.
माहीत नाही, शिवसेनेचा बालेकिल्ला हा पाचोरा आणि भडगाव मतदारसंघ आहे. त्याच्यामुळे आतापर्यंतच्या जेवढ्याही सभा झाल्या, पहिली आदित्य साहेबांची सभा असेल किंवा सुषमाताई अंधारेंची असेल, त्यानंतर उद्धव साहेबांची असेल आणि आता चौथी सभा आदित्य साहेबांची, प्रत्येक वेळी अशीच गर्दी या मतदारसंघात आहे, कारण की हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. म्हणून तो जो काही उत्साह आहे तो आपोआपच नैसर्गिकरित्या इथल्या मतदारसंघामध्ये आहे.
ताई, तुम्ही भाषणामध्ये सांगितलं की आरव तात्यांचं जे विकासाचं स्वप्न पूर्ण करायचं आहे, जर पक्षाने तुम्हाला लोकसभेची संधी दिली तर तुम्ही लढ लढणार का निवडणूक?
मला पक्षाने लोकसभेची संधीच दिलेली नाहीये.
दिली तर?
मला पक्षाने सांगितलेलं आहे की तुम्हाला विधानसभा लढायची आहे. आणि तुमच्या माहितीसाठी सांगते, जर का समजा शिवसेना एकत्र राहिली असती तर मी फक्त लोकसभाच लढणार होती. मी हे आतापर्यंत बऱ्याच वेळा सांगितलेलं आहे, परंतु पुन्हा आता एकदा सांगते की शिवसेना फुटल्यामुळे मला विधानसभाच लढावी लागेल, कारण की आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जो प्रतिसाद मला पूर्वी तात्यासाहेब लोकसभा लढणार होते, त्यांची सगळी तयारी झालेली होती, तो प्रति प्रतिसाद मला एकत्रमध्ये मिळाला असता, परंतु आता मी एवढी मोठी रिस्क घेऊ शकत नाही, म्हणून मी विधानसभा लढणार.
ताई, परंतु ही जागा जी आहे.
पक्षाने तुम्हाला आश्वासन दिलंय का?
आपल्या देशाची लोकशाही वाचवण्यासाठी सुरू असलेल्या लढ्यात जनसामान्यांची साथ देखील तितकीच मोलाची आहे. म्हणून जो कोणी या मातीतून जिंकेल तो आपल्याशी इमान राखून असेल, Maharashtra शी प्रामाणिक असेल. खोट्या भूलथापांना बळी पडू नका, चुली पेटवा मशाली पेटवा असे अनेक उदाहरण देऊन जनतेशी संवाद साधला. यावेळी पाचोरा भडगाव मतदारसंघाच्या नेत्या वैशाली सूर्यवंशी, विधानसभा क्षेत्र प्रमुख सुनील पाटील, उपजिल्हा प्रमुख गणेश परदेशी, शहर प्रमुख शंकर मारवाडी, माजी शहर प्रमुख मनोहर चौधरी, विधानसभा क्षेत्र प्रमुख जे के पाटील, प्रशांत पवार, माजी नगर अध्यक्ष योजना पाटील, सुषमा स्वराज, पुष्पाताई परदेशी, दीपक पाटील, त्यासोबत उपजिल्हा प्रमुख महादेव राजपूत, मच्छिंद्र पाटील, पप्पू पाटील, राजू शेख, रफिक शेख, विजय साळुंके व पाचोरा भडगाव तालुक्यातील शिवसेना पदाधिकारी व शिवसैनिक आणि हजारो नागरिक यावेळी या सभेसाठी उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी अमीन पिंजारी, कजगाव, भडगाव.